बदलापूर शहरामध्ये झालेल्या चिमुरडीवरून अत्याचाराचा निषेधार्थ आज महाविकास आघाडीकडून संपूर्ण महाराष्ट्र बंदीचा निर्णय घेण्यात आला होता, परंतु कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार या बंदला स्थगिती देण्यात आली होती. मात्र तरी देखील आज भिवंडीत महाविकास आघाडीकडून एक मूक आंदोलन करण्यात आला. त्यामध्ये काळे झेंडे दाखवून व तोंडाला काळी फीत बांधून निदर्शने देण्यात आली. त्याचप्रकारे या आंदोलनामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी तसेच भिवंडीचे नवनिर्वाचित खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी देखील उपस्थिती लावली. तरी त्यांनी महाराष्ट्रामध्ये शिव शिवरायांसारखा शासन लागू करा अशी मागणी देखील करण्यात आली. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महिला अध्यक्षांनी ज्या प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पैसे खर्च करता त्यापेक्षा तुम्ही आमच्या मायालेकींना सुरक्षा द्या अशी मागणी देखील करण्यात आली.
खरं म्हटलं तर बदलापुरामध्ये जी दुःखदायक घटना घडली आणि त्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक होती. आपण लोकांची प्रतिक्रिया देखील तिकडं पाहिली असेल, किती तास रेल रोको आंदोलन झाला. कारण जेव्हा जेव्हा अशा घटना होतात लोक ही तीव्र असा निषेध व्यक्त करत असतात आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आज बंद होता. परंतु न्यायालयाच्या आदेशानुसार असा बंद किंवा तुम्ही पाळू शकत नाही आणि म्हणून आजचा बंद हा मागे घेण्यात आला. परंतु बंद जरी मागे घेण्यात आला तरी निषेधार्थ काळ्या फिती लावून तोंडाला काळी फीत बांधून आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध व्यक्त करतोय. मी मेहरबान न्यायालयाला सांगेन का तुम्ही एवढ्या तत्परतेने हा जो बंद मागे घेण्यास सांगितलं किंवा कायद्यात बसत नाही म्हणून सांगितलं, एवढ्या तत्परतेने ज्या काही अशा हजारो केसेस आहेत ज्यांचा निकाल तुम्ही एवढ्या तत्परतेने लावला आणि त्याही पलीकडे जाऊन सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवा की एका पाटलाचा चौरण केल्यामुळं पुन्हा त्यावेळेस कोणीही हिंमत केली नाही तसं प्रकार करायची, अशा प्रकारची सजा ही आत्ता देखील होणे गरजेचे आहे.
गेल्या एक ते दोन महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहेत आणि तेरा ऑगस्टला बदलापूर येथील आदर्श विद्यालयामध्ये चार वर्षाच्या मुलींवर नराधमाने अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं. त्यामुळे त्या नराधमास त्वरित फाशीची शिक्षा मिळावी अशी आम्हाला शास अशी आम्ही शासनाला कळकळीने विनंती करत आहोत. तसेच शाळा व्यवस्थापनाने या ह्याच्यामध्ये जी दिरंगाई केली, ज्या अनेक गोष्टी म्हणजे सीसीटीव्ही फुटेज वगैरे ते नाही दिले किंवा सीसीटीव्ही फुटेज बंद होते, त्याबाबत संबंधितांवर, शाळा व्यवस्थापनाच्या संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आज शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत आहे, योजनांवर करोडो रुपये खर्च होत आहेत. तर माझी शासनाला विनंती आहे की हेच करोडो रुपये शाळा व्यवस्थापन, पोलीस प्रशासनाला देण्यात यावेत, जेणेकरून आमच्या माय भगिनी, आमच्या लेकी महाराष्ट्रामध्ये सुरक्षित वातावरणात जगू शकतील, वाढू शकतील.